नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही सर्व मैत्रिणी चाललो आहोत पेरूच्या वाडीत मिसळ खायला. म्हणजेच पेरूची वाडी हे एक हॉटेल आहे, तिथे मिसळ खाण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आता सध्या आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि आम्ही थोड्याच वेळात तेथे पोहोचणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. फायनली आम्ही गाडीतून आता उतरलेलो आहोत. आम्ही पोहोचलेलो आहोत पेरूच्या वाडीत. मी ही बघा आहे पेरूची वाडी. मस्तपैकी हे हॉटेल आहे. इथे आम्ही सर्वजणी चाललेलो आहोत. आता सर्वात पहिले आम्ही मिसळ खाणार आहोत. इथे सर्वजणी बसलेले आहेत, मिसळची वाट पाहत आहे. सगळ्यांची हसी मजाकही चालू आहे, तुम्ही बघू शकता. हाय करत आहे आपल्या मैत्रिणी. सर्वजणी इथे बसलेले आहेत. आता आपली मिसळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. प्रत्येकीच्या पुढे मिसळची प्लेट दिसत आहे. आता पाव, पापड, दही, कांदा, निंबू व रस रस्सा व तरी आलेले आहे. सर्वजणी मिसळीचा आस्वाद घेत आहे. तुम्ही बघू शकता या वेळेत मिसळ ही दिसायला खूप छान आहे आणि टेस्टलाही खूप छान आहे. आता इथे मिसळ खाऊन झाल्यानंतर आम्ही सर्वांनी आईस्क्रीम मागवलेली आहे पेरूची. इथे पेरूच्या वाडीत लहान मुलांची सहल देखील आलेली आहे शाळेची. तुम्ही बघू शकता, तेही मिसळ खाण्यात दंग आहे. आता आमची इथे स मिसळ खाऊन झालेली आहे. आता आम्ही पूर्ण पेरूची वाडी फिरत आहे. इथे प्रत्येक ठिकाणी पेरूचं झाड आहे आणि इथे असं तलावसारखं केलेलं आहे त्यांनी.
इथं आता लहान पोरी झोका खेळत आहे.
कोणाला दाखवू राहिली?
अरे एक एक काय बसते, दोघी दोघी बसा.
युट्यूबला.
एक मागून उभी राहा ना.
हो. झोके खेळून झाल्यानंतर आता सर्वजणी फोटो काढण्यात व्यस्त झालेले आहेत. आता प्रत्येकजण आपापले फोटो काढत आहे, तुम्ही बघू शकता. इथे आमचे सर्वांचे फोटो काढून झाल्यानंतर आम्ही तिघीजणी बोटिंग करण्यासाठी बोटमध्ये बसलेलो आहोत.
अरे मुझे लगा पाइप
तुम्ही बघू शकता.
देख वैसे ही देखता है.
शिवा. ती बाय तुलसी.
अभी एवढं केलं मध्ये केलं.
आता दोन लाख रुपयाच्या कालच वस्तू लाख रुपयाच्या साड्या ते साड्या बघितलं का?
तुमच्यापेक्षा जास्त डबल टिबल.
गोल फिरवताना मजा येते.
तुलसी.
मार मार मार, तू सीधा मार.
तो काढ ना पूजा, व्हिडिओ काढ ना. थांब ना.
मध्ये
ए, मध्ये नाही ना थांबणार. ओ मा.
मार लालू मार.
ए, नाही.
इथे नाही जात आहे.
ए, भारी, भारी. झालं, झालं. ए, गप. झालं. एक मिनिट. नको.
आई गं.
झालं पुन्हा. हा, गोल गोल फिरलंय मला सगळं.
मला पण गोल गोल जीवा.
हा. जा उन्हातून आता बस.
फायनली आमचं इथं बोटिंग करून झालेलं आहे. आता आम्ही बोटमधून उतरत आहोत. इथे आपल्याच एका मैत्रिणीने असा खूप सुंदर असा डान्स केलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान डान्सर आहे ती, खूप मस्त असा डान्स केलेला आहे तिने.
बापरे, खूप फास्ट करते पूजा. हा, तेच ना. तिला दुसरं एवढं छान डान्स होता आणि तिला थोडा ते परत ते ना.